शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, 1982ची नर्सरी. आज दिनांक 25 जून 2025चा व्हिडिओ आहे. लांजामधून लोडिंग चालू आहे. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. आता जे जंगली रोपं आहेत त्यामध्ये कदंबा, भावा, तामण, अर्जुन, बकुळ, पुत्रंजीवा, त्याचबरोबर शिशू, अर्जुन, करंज, नीम, कांचन, महोगणी. आता ह्या गाडीमध्ये लोडिंग जे चाललेलं आहे हे चव्हाणवाडीसाठी 500 रोपं आहेत, जंगली रोपं आहेत. उंची 8 ते 10 फूट, बॅग साईज 14 ते 16. ही रोपं आपण ग्रामपंचायत असेल, नगरपालिका असेल, फॉरेस्ट असेल, त्याचबरोबर ग्रामपंचायतीमध्ये अटल योजना, त्याचबरोबर माझी वसुंधरा योजना, या सर्व योजनेसाठी आपण रोपं देत असतो. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. अशा प्रकारचं लाईव्ह लोकेशन व्हिडिओ पाहण्यासाठी न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा.